नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. उत्तराधिकार नियोजन धोरणातून काय शिकता येतं, विविध मार्ग उपलब्ध आहेत, त्याच्यातला नक्की कोणता मार्ग आपण चोखाळला पाहिजे या संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. इच्छापत्र हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे जे निर्दिष्ट करते की तुमची मालमत्ता स्थावर मालमत्तेपासून वैयक्तिक मालमत्तेपर्यंत तुमच्या मृत्यूपश्चात ती कशी वितरित केली जाईल त्या संदर्भातलं नियोजन स्पष्ट करते. दुसरीकडं कौटुंबिक ट्रस्ट हे मालमत्तेचे व्यवस्थापन आणि वितरण करण्यासाठी अधिक लवचिक साधन आहे. अनेक फायद्यांसह व्यवसाय पुढील पिढीकडे सुपूर्द करण्याचा हा राजमार्ग आहे जो रतन टाटा यांनी देखील अवलंबिला होता. मृत्यूसमयी वा पूर्वी प्रियजनांना स्वतःचाच आपली मालमत्ता भेट म्हणून देणं आणि प्रत्यक्षदर्शी त्याचा विनियोग झालेला पाहणं हा तिसरा पर्याय देखील उपलब्ध आहे. टाटा यांच्या निधनामुळं टाटा ट्रस्टमध्ये नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली होती असे टाटा ग्रुपमध्ये असलेल्या अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना वाटत होतं. टाटा सन्स आणि इतर ट्रस्ट जे आज पावणे दोनशे अब्ज डॉलर्स मालकीचे आहेत व आत्तापर्यंत संपूर्ण टाटा समूहाला मार्गदर्शन करणारे व आजच्या प्रतिष्ठेत कारणीभूत ठरलेले अविभाज्य व महत्त्वपूर्ण सेवाभावी ग्रुप समूह आहेत. टाटा कुटुंब जे भारतातील सर्वात प्रतिष्ठित व्यावसायिक राजवंशापैकी एक आहे, त्यांच्या साम्राज्याचे सातत्य आणि स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी दीर्घकाळ किंबहुना अनेक दशकांपासून या ट्रस्ट समूहाच्या कृतिदर्शक मार्गदर्शन व अमूल्य सल्ल्यावरच अवलंबून होते व सध्या आहे. टाटा ट्रस्टच्या नवीन प्रमुखाची नियुक्ती करण्याची जबाबदारी विश्वस्त मंडळावर टाकून रतन टाटा यांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या उत्तराधिकाऱ्याचे नाव स्पष्ट केले नव्हते. हा निर्णय त्यांनी त्यांच्या इतर विश्वस्तांच्या निर्णय क्षमतेवर असलेल्या विश्वासापोटी घेतला नव्हता. इतकी सक्षम व्यवस्था असायला हवी हेच त्यांच्या नजरेस लक्षात आले होते. अशी ही परिस्थिती त्यांच्या स्वतःच्या उत्तराधिकाराची योजना बनवणाऱ्या व्यक्तींसाठी एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण करते आणि तो म्हणजे इतर सामान्य व्यक्तींनी मालमत्तेचे सहज संक्रमण सुनिश्चित करण्यासाठी गिफ्ट किंवा इच्छापत्र हा पर्याय वापरावा की कौटुंबिक ट्रस्ट मार्ग निवडावा, जो टाटा यांनी त्यांच्या पूर्वजांनी गेलेल्या गेल्या शतकातच अगोदर निश्चित केलेला होता.
इच्छापत्र म्हणजे नक्की काय असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येऊ शकतो. जीवन म्हणजे अनिश्चित भविष्यासाठी नियोजन करणं. त्यात सर्वात महत्त्वाची अनिश्चितता म्हणजे मृत्यूची वेळ. आपल्या देशात मोठ्या प्रमाणात आर्थिक नियोजनाचे इतर पर्याय आहेत जे व्यक्ती जिवंत असताना किंवा नसतानाही हमी देतात. जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. म्हणूनच जर मानवाकडे मालमत्ता आणि संपत्ती असेल तर त्याच्या निधनानंतर त्याचे व्यवस्थापन आणि वितरण योजना करणे हे फारच अर्थपूर्ण असणार आहे. खुर्चीवर बसलेली व्यक्ती कधी भिंतीवर जाईल आणि त्याच्या फोटो फ्रेमला चंदनाच्या फुलांच्या हारासह फोटोच्या रूपात भिंतीवर कधी लटकवले जाईल हे कोणीही सांगू शकत नाही. हीच जीवनातील अनिश्चितता आहे जी एखाद्याने कुशलतेने हाताळली व तर कुटुंबातील इतर व्यक्तींना सुखद जीवन जगता येईल. अशा व्यक्तीने कायदेशीर मेमोरँडमची खात्री केल्यास आपल्या प्रियजनांना त्याच्या इच्छेनुसार मालमत्तेचा सहज व्यवहार सुनिश्चित करता येईल. तिथेच इच्छाशक्ती आवश्यक बनते. इच्छापत्र हे कायदेशीर दस्तऐवज आहे जे निर्दिष्ट करते की व्यक्तीची मालमत्ता म्हणजे स्थावर मालमत्तेपासून तर वैयक्तिक वस्तूंपर्यंत सदर व्यक्तीच्या मृत्यूनंतर कशी वितरित केली जाणार आहे. या हा दस्तऐवज लाभार्थ्याची नियुक्ती करते. इच्छापत्रात नमूद केलेल्या सूचनांचे व आदेशांचे पालन केले जातील याची खात्री करण्यासाठी जबाबदार कार्यकारी नियुक्त करते. इच्छापत्र सहसा सरळ मालमत्ता हस्तांतरणासाठी वापरल्या जातात आणि तुलनेने साध्या इस्टेट संरचना असलेल्या व्यक्तीसाठी योग्यच असतात. दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे ट्रस्ट. ट्रस्टचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे कौटुंबिक ट्रस्ट आणि दुसरा असतो तो सार्वजनिक ट्रस्ट. ज्या ट्रस्टमध्ये जे लाभार्थी असतील ते जर नावाने व गावाने ओळखू जाऊ शकत असतील तर त्यांना सदर ट्रस्टचे लाभ मिळणार असतील तर असा ट्रस्ट कौटुंबिक ट्रस्ट म्हणून ओळखला जातो. उदाहरणार्थ, आजोबाने आपल्या नील व इरा या नातवांसाठी त्यांच्या सर्व मालमत्तेपासून मिळणारे लाभ संपूर्णपणे संपूर्ण मालमत्ता नाही द्यायचे ठरवले तर सदर ट्रस्ट कौटुंबिक ट्रस्ट मानला जातो. तर ज्यावेळी सदर ट्रस्टमधील लाभार्थी माहीतच असत नाहीत व जनकल्याणासाठी सदर ट्रस्ट स्थापन केला जातो त्या ट्रस्टला सार्वजनिक ट्रस्ट असे संबोधले जाते. दुसरीकडे कौटुंबिक ट्रस्ट हे मालमत्तेचे व्यवस्थापन आणि वितरण करण्यासाठी अधिक लवचिक साधन आहे हे बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही, ते लक्षात घेतलं पाहिजे. ट्रस्टच्या व्यवस्थेमध्ये ट्रस्ट निर्माता, त्याला ट्रस्ट तयार करणारी व्यक्ती म्हणतात, ज्याला इंग्रजीमध्ये सेटलर किंवा ऑथर ऑफ ए ट्रस्ट असेही म्हणतात. ही व्यक्ती मालमत्ता विश्वस्तांकडे म्हणजे ट्रस्टीकडे हस्तांतरित करतो, जो लाभार्थ्याच्या फायद्यासाठी त्यांचे व्यवस्थापन करतो. मालमत्तेचे वितरण कसे आणि केव्हा केले जाते यावर नियंत्रित ठेवण्यासाठी ट्रस्ट सानुकूलित केले जाऊ शकतात.
त्यासाठी एक दस्तऐवज तयार करून भविष्यात त्याचे व्यवस्थापन कसे असावे याबद्दल विगतवारीने माहिती दर्शवलेली असते. या दस्तऐवजात ट्रस्ट डीड असे म्हणतात, ज्यामुळे ते विशेषतः संपत्तीचे जतन करण्यासाठी, जटिल इस्टेटचे व्यवस्थापन करण्यासाठी किंवा सेटलरच्या मृत्यूनंतर कौटुंबिक व्यवसाय सुरळीतपणे चालू राहतील याची खात्री करण्यासाठी उपयुक्त असतात. टाटा कुटुंबाचा प्रवास अठराशे ब्याण्णव साली सुरू झाला होता, जेव्हा टाटा समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा यांनी भारतीयांच्या उच्च शिक्षणासाठी जे एन टाटा एन्डॉमेंटची स्थापना केली होती. इच्छा आणि विश्वास यांच्यातील निवड मुख्यत्वे व्यक्तीच्या ध्येयावरच अवलंबून असते. व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या लाभार्थींना मालमत्तेचे साधे हस्तांतरण करायचे असल्यास इच्छापत्र पुरेसे असू शकते. तथापि जर त्याला दीर्घकालीन संपत्तीचे संरक्षण, कौटुंबिक व्यवसायातील सातत्य किंवा लाभार्थी त्याच्या भविष्यात कसे व्यवस्थापन करतील यावर नियंत्रण ठेवण्याबद्दल चिंतित असल्यास कौटुंबिक ट्रस्ट हा अतिशय मोलाचा आणि एकमेव उत्तम पर्याय असू शकतो. इच्छा करणाऱ्याच्या मृत्यूनंतरच इच्छापत्रातील कलमे व अटींवर बंधने लागू होतात, तर ट्रस्ट करणाऱ्याच्या हयातीत आणि त्याच्या निधनानंतर मालमत्तेचे व्यवस्थापन आणि वितरण करण्यासाठी ट्रस्टची स्थापना केली जाऊ शकते. मुंबई, चेन्नई, कोलकाता येथे व्यक्तीची अचल संपत्ती असल्यास प्रोबेट आवश्यक असते. इतर ठिकाणी ते नसते हे फार थोड्या लोकांना माहीत आहे. दिल्लीला प्रोबेट आवश्यक नाही. ट्रस्ट प्रोबेट पाळण्याचा कायदा फायदा देखील देतात. अनेकदा लांबलचक आणि सार्वजनिक कायदेशीर प्रक्रिया ज्यातून इच्छापत्रात जावे लागते, त्यामुळे गोपनीयता आणि कार्यक्षमतेला महत्त्व देणाऱ्या व्यक्तींसाठी हे ट्रस्टला अधिक लोकप्रिय पर्याय बनवते. कौटुंबिक मालकीच्या व्यवसायांना ट्रस्टमध्ये ठेवल्याचा मोठा फायदा होतो. ट्रस्ट नियंत्रण आणि मालकीचे सहज हस्तांतरण करण्यास परवानगी देतो. त्यामुळे व्यवसायाची विक्री होण्यापासून किंवा चुकीचे व्यवस्थापन होण्यापासून कुटुंबांना होण्यापासून प्रतिबंधित होते. ट्रस्टचा वापर करून टाटा कुटुंबाने हे निश्चित केले आहे की कंपनी त्याचे व्हिजन सामायिक करणाऱ्या विश्वस्तांच्या कारभाराखाली राहते, ज्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी वारसा संरक्षित केला जाऊ शकतो. व्यवसायावर नियंत्रण ठेवू इच्छिणाऱ्या कुटुंबांसाठी या प्रकारचे नियोजन विशेषतः महत्त्वाचे आहे आणि तसेच त्यांच्या कार्यकाळानंतरही तो भरभराटीस येईल याची खात्री करून देतो. व्यवसायाला तोंड द्यावे लागणारे सर्वात महत्त्वाचे आव्हान म्हणजे नेतृत्व बदलणे. कोणतीही रणनीती नसल्यास दिशा अभावामुळं कंपनी कठीण काळात अपयशी ठरू शकते. कंपनीने कोणत्या मार्गाचा पाठपुरावा करावा आणि ज्या व्यक्ती हे घडवून आणू शकतात ते ठरवून सुरुवात करणं अतिशय आवश्यक आहे.
ते कुट कौटुंबिक सदस्य आहेत की नाही हे मात्र महत्त्वाचे असत नाही, ते विश्वासू असले पाहिजे हे मात्र खरं. त्यांच्याशी संभाषण करा, जर ते सहमत असतील तर त्याच्यासाठी प्रशिक्षित करा, जेणेकरून ते वेळ आल्यावर अखंड हस्तांतरण करण्यासाठी तयार होतील. कोणतीही तफावत किंवा त्रुटी शोधण्यासाठी चाचणीच्या माध्यमातून धोरण राबवा, जेणेकरून तुम्ही किंवा इतर अधिकारी उपस्थित नसतानाही कंपनी चांगली चालू शकते. <clears throat> कौटुंबिक ट्रस्ट व्यक्तीला दिवाळखोरीपासून दोन हजार सोळाच्या भारतातील नादारी आणि दिवाळखोर संहिता I B C अंतर्गत संरक्षण देखील मिळते. विशेषतः कंपनीचे प्रवर्तक आणि व्यवसाय मालकांना त्यांच्या कंपन्या आर्थिक अडचणीत आल्यास वैयक्तिक दायित्वाचा सामना करावा लागू शकतो, ज्यामुळे वैयक्तिक मालमत्ता धोक्यात येऊ शकते. ट्रस्ट कर्जदारांपासून कौटुंबिक संपत्तीचे संरक्षण करण्यास मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. व्यवसायाला दिवाळखोरीचा सामना करावा लागला तरी वैयक्तिक मालमत्ता ही संरक्षित राहते, हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात असायला हवा. भारतात इस्टेट ड्युटी पुन्हा सुरू करण्याबाबत सुरू झालेल्या अटकळांमुळं विशेषतः काही राजकीय नेत्यांनी या संदर्भात भाष्य केल्याने वारसांवर लक्षणीय कराचा बोजा लादला जाऊ शकतो. ट्रस्टला करदायित्व कमी करण्यासाठी एक पद्धत म्हणून लोकप्रिय मान्यता मिळाली आहे. ट्रस्टद्वारे मालमत्तेचे हळूहळू आणि धोरणात्मक हस्तांतरण करून श्रीमंत कुटुंबे त्यांच्या वारसांवर करप्रभाव मोठ्या प्रमाणात कमी करू शकतात. भविष्यातील पिढ्यांसाठी अधिक मालमत्ता जतन करू शकतात. इतकी या पर्यायांमध्ये मोठी ताकद आहे. गिफ्टद्वारे सुद्धा आपल्याला प्रॉपर्टी ट्रान्सफर करता येते. मालमत्ता हस्तांतरणाच्या इतर पद्धती शोधणाऱ्यांसाठी भेटवस्तू करार, गिफ्ट डीड हा आणखीन एक आकर्षक पर्याय असू शकतो. इच्छापत्र आणि ट्रस्टच्या विपरीत गिफ्ट डीड देणगीदाराच्या हयातीत मालमत्ता किंवा मालमत्तेचे तत्काळ हस्तांतरण करण्यास परवानगी देतो. ही पद्धत प्राप्तकर्त्याला तात्काळ लाभ देते, परंतु ती कर परिणामांचा येते त्याचा काळजीपूर्वक आपण विचार करायला हवा. व्यक्ती मरणाच्या <coughs> थायत असताना दिलेली भेट प्राप्तकर्त्यास सुखावून नेते. तथापि सर्व भेट अचल संपत्तीवर मुद्रांक शुल्क नंतर भरावे लागेल हे वास्तव विचारात घ्यायला हवे. विविध नातेवाईकांना दिलेल्या चलसंपत्तीची भेट प्राप्तिकर कायद्याअंतर्गत मुक्त असते. तथापि इतरांना दिलेल्या भेट संपत्तीची रक्कम पन्नास रुपयापेक्षा अधिक असल्यास करपात्र ठरते, याचा पण विचार व्हायला हवा. चलसंपत्तीची भेट केवळ संपत्तीचा ताबा दिल्यावर होते. तथापि अचल संपत्तीबाबत सदर दस्तऐवज सरकारी कार्यालयात नोंदवा लागतो. न नोंदवल्यास त्याची मालकी अधिकार मिळत नाही, ताबा महत्त्वाचा ठरत नाही. सारांश, उत्तराधिकार नियोजनासाठी इच्छापत्र किंवा ट्रस्ट अधिक चांगले आहे की नाही याचे कोणतेही खात्रीचे सर्व परिस्थितीत उपयुक्त ठरणारे असे निश्चित उत्तर असत नाही.
इस्टेटचा आकार, मालमत्तेची गुंतागुंत आणि व्यक्तीची विशिष्ट उद्दिष्टे यासारख्या विविध घटकांवर तो निर्णय अवलंबून असतो. इच्छापत्र आणि ट्रस्ट दोन्ही उत्तराधिकार नियोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, परंतु ते वेगवेगळ्या गरजा पूर्ण करतात. इच्छापत्र साधेपणा देते, तर ट्रस्ट अधिक नियंत्रण व लवचिकता प्रदान करतात, विशेषतः जे कौटुंबिक व्यवसायाचे संरक्षण करू इच्छितात किंवा बहुपिढी संपत्ती संरक्षण सुनिश्चित करतात. कोणीही इच्छापत्र किंवा ट्रस्ट निवडत असाल तर चार्टर्ड अकाउंटंटची सल्लामसलत केल्याने इस्टेट सुरळीतपणे विवादांशिवाय आणि इच्छाकर्त्याच्या इच्छेनुसार पार पडेल याची खात्री करण्यात शंभर टक्के मदत होऊ शकते. धन्यवाद. हा माझा आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद.